तोडातोडी तिथं तो बेघर होतोय.
मी काय म्हटलं तुम्हाला,
आणि इथं तुम्हाला चार वेळा ओपिनियन आले सर, नसन आलं तर ओके, तुम्हाला चार चार ओपिनियन आले तरी तुम्ही म्हणताय परत मागवायचं.
अहो हे त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं नव्हतं.
कशामध्ये?
हे तुमचं जे घोगरेंचं आहे, घोगरेची नोटीस त्याबद्दल दिलेला निकाल हा त्याच्यामध्ये मेन्शन केलेला नव्हता.
असं कसं काय म्हणता मेन्शन केलेलं नाही? अहो सर असं नाही ना होऊ शकत,
आम्ही परत हे वर पाठवू, कायदा विभागाचा परत सल्ला घेऊ. ते जर म्हणले चुकीचं आहे.
ते चुकीचं आहे. दोन मिनिट ते पण दाखवतो तुम्हाला, त्याच्यात मेन्शन केले ते पण दाखवतो.
हा
दोन मिनिट थांबा, तुम्ही जे बोलताय ते मी दाखवतो, थांबा. ते पण मेन्शन केलेलं आहे.
हायकोर्टाच्या स्टेटमेंटच्या समोर साहेब तुम्ही असं म्हणणं की आम्ही रिव्ह्यू करू, हे चुकीचं होईल बरं का
कोण आहे का त्याच्या पुढं? एका बाजूला संविधानाची प्रत आहे आणि तुम्ही
नाही, रिव्ह्यू नाही म्हणत मी.
साहेब.
संविधानाचा अपमान करताय,
अहो रिव्ह्यू कर नाही म्हणत, आम्ही
कसं आहे बघा,
कितपत योग्य आहे?
ओपिनियन घेऊ म्हटलंय.
विलास भोंडवे यांचं स्टेटमेंट तुम्हाला दाखवलंय. त्यांचं असं म्हणणं आहे की हायकोर्टात आमचं भोंडवे आणि तरस यांचा वाद आहे, हायकोर्टाने स्टे दिलेला आहे. मग साहेब ज्या जागेवर स्टे दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही नव्यानं ओपिनियन मागवणं किंवा आम्ही त्याच्यावर विचार करू असं म्हणणं कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल बरं का.
विचार नाही करत आम्ही.
हा,
आम्ही काय म्हटलं तुम्हाला, तुम्ही परत लिगल ओपिनियन घेऊ.
ऑलरेडी लिगल ओपिनियन आलेलं आहे माझ्याकडे आहे, मी तुम्हाला दोनच मिनिटात दाखवतो. तो उल्लेख पण आहे, तो पण दाखवतो
स्टे ऑर्डरच्या विरोधात साहेब लिगल ओपिनियन कोणाचं कसं येऊ शकतं असा विषय आहे ना. म्हणजे परत ओपिनियन घेणं हे वेळ काढूपणाचं होईल फक्त, दुसरं काय नाही.
त्यांच्या आहे का? दोन मिनिट सर, कोर्टाच्या पुढं कोण नाही मला एवढं समजतंय, आणि तुम्ही हे जे उत्तर देता हे योग्य नाहीये. तुम्ही एवढे मोठे पदावरती संवैधानिक, तुम्ही बोलणं तरी चुकीचं आहे किंवा ओपिनियन मागवतो तुम्ही का बोलता हे मला समजत नाही, पण हे बोलणं चुकीचं आहे सर, हे चुकीचं आहे सर. हे
आणि मागच्या वेळी साहेब आपण आलो होता, ही चर्चा झाली होती, त्यावेळी तुम्ही म्हणाले आपण आता कोर्टात जाऊ म्हणत होते ना,
हे आले ना कोर्टाची स्टे ऑर्डर आहे, परत दोन वकिलांच्या नोटीस
तुम्ही
सगळं आणलंय ना आता,
आहेत,
परत म्हणाले कोर्टात जाऊ.
हे यांचंच काम आहे, ते हेच जाणार आहेत, यांच्या वतीनेच मी सांगितलं होतं. जसा टप्पा घेतील तसं होईल ना ते. आता त्यांना परवा काहीतरी तोडायची नोटीस दिली आता, तर त्यानुसार ते परत आलेत ना.
तोडायची नोटीस चोवीस तासात काय करणार बेघर झाले माणसं.
एकच घर आहे आयुष्यात, एकच संधी आहे, तर त्यांना त्या त्याच्यापासून वाचवलं पाहिजे ना. आणि सगळं चुकीच्या पद्धतीने चाललंय त्यांचं. जे तीन किलोमीटरच्या आतमध्ये शिफ्टिंग असतं ते होत नाहीये. बरं, ज्या जागेवर जायचं तिथल्या मालकाने नोटीस दिली की आमच्या इमारतीत आमच्या जागेवर आले तर आम्ही तुमच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करू. म्हणजे साहेब इकडं पालिका घर तोडणार आहे आणि तिकडे त्यांना कुठं आश्रय मिळणार नाही, असं दुहेरी पैसे.
हे बघा आहे का उल्लेख त्याच्यावरती बघा, त्या लेटरवर हायकोर्टाचा त्याचा सर्व उल्लेख आहे का नाही बघा. आणि तुम्हाला लिगल ओपिनियन पण दाखवतो की त्याच्यात उल्लेख आहे, यांच्या अर्जामध्ये पण उल्लेख आहे. ज्यांच्यावरती लिगल ओपिनियन आलं ना त्यांचा अर्ज आहे हा.
पहिले लिगल ओपिनियन मी असंच म्हणलेलं होतं की करू नका म्हणून शिफ्टिंग, तिथे
हा सेम आहे ना.
हो, पण परत पाठवलं ना आपण, परत काय आलं?
वाद आहे तिथे. जो तक्रारदार आहे म्हणजे ज्याची जमीन आहे विलास भोंडवे आणि ज्यांचा वाद आहे त्यांचे हेरिंगच झालेलं नाही ना, मग ती एकतर्फी सुनावणी, मग ती कायदेशीर सुनावणी नाही ना ती.
ठीक आहे, त्यांचा परत अर्ज द्या, परत त्यांचं त्यांची सुनावणी घेऊ आपण.
विलास भोंडवेंना बोलवा, त्यांची सुनावणी घ्या.
आपण काय म्हणतो,
अहो साहेब, पहिलाच अर्ज घ्या दिलाय तर तुम्ही सुनावणी घ्या. तुम्ही टाइम काढायचं काम करताय फक्त. लोकांना राहायला घर नाही याचा विचार करा.
मग परवाची नोटीस मागे घ्या तुम्ही, बरं का, परवाची नोटीस मागे घ्या, तोपर्यंत तुमची हेअरिंग घ्या आणि त्याच्यानंतर आपण पुढे जाऊ.
बेघर व्हायला लागले. नोटीस मागं घ्या मग. मग आम्हाला हिअरिंग घ्या, मग आम्हाला काय अडचण नाही.
नाही, तुमचे जो कोण आहेत ना
लोकांना राहायला घर नाही सर.
हा
त्यांना अर्ज, आमच्याकडे अर्ज आला असेल तर परत हिअरिंग घेऊ ना, आम्हाला काही तसं अडचण नाही.
नाही, तुम्ही साहेब हेअरिंग घ्या तुम्ही, त्याचा वाद नाहीये, पण परवाची जी नोटीस दिली यांची घरं तोडायची ती
हां,
वेळ द्या ना त्यांना.
पहिली मागं घ्या, वेळ द्या ना त्यांना की जोपर्यंत हा निर्णय तुमच्याकडून होत नाही. तसं तर हायकोर्टाचा ऑर्डर असल्यामुळे तिथे त्यांना जाता येणार नाही, पण त्यांचे तो तोडण्यासंदर्भात जी आत्ता नोटीस पालिकेची आहे, त्यांची घरं तुटणार आहेत आणि त्याच्यानंतर जर तुमचं ओपिनियन आलं, कोणी दिली नोटीस तुम्हाला?
अहो नोटीस आम्ही कुठे दिली आहे?
पालिकेने दिली नोटीस.
पालिकेने दिली ना कोणी?
अहो, ती याने दिली असेल, आमच्या दोन्ही विभागाने दिली असेल.
अण्णा अण्णा बुदडे
हा साहेब, पण पालिकेचाच भाग आहे ना तो,
ते डिपार्टमेंट वेगळं आहे. आमचा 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 परमिशनचा भाग होता, म्हणून तेवढ्या पुरतं मी काही बोलू
डिपार्टमेंट वेगळे, पण घर त्यांचं तुटणार आहे ना. आदेश कोणाचाही निघो, पण घर त्यांची तुटणार आहेत ना.
घ्या, लिगल ओपिनियन मध्ये उल्लेख आहे हायकोर्टाचा, वाचा. आता तुम्ही वाचाय काय चुकताय का मी सांगाय काय चुकतोय बघा.
शकतो. याच्यानंतर परत ओपिनियन झालं, हे पहिलं होतं, हे आहे ना, यांनी दाखवलं ना त्या दिवशी मला.
अहो मग मी ते सांगतोय, कोर्टाचाच विषय सांगतोय, तुम्ही बोलताय उल्लेख नाहीये, त्याच्यावर आहे ना उल्लेख सर.
अहो त्याच्यानंतर त्याच्यानंतर परत पाठवलं लिगल ओपिनियन, परत वेगळं आलं, म्हणून ते ठेवलं ना, तर आम्ही काढलंच होतं तिथे.
असं कसं काय सर वेगळं आलं? दाखवा तो ते ओपिनियन दाखवा दुसरं, तुम्हाला जे वाटतं ना वेगळं ते दाखवा मला.
पाठवतो तुम्हाला पाठवतो मी. आता ते आमचा भागवानी बाहेर गेलाय, तो आला की देतो.
मग सध्या काय करा, त्यांची ती जी ऑर्डर आहे ना परवाची बांधकाम तोडायची, ती फक्त रिवोक करा तुम्ही, स्टे करा त्याला.
नाही करता येते भाऊ.
कोणाकडे करावं लागेल, कोणाशी बोलावं लागेल मला सांगा.
काय
ती यांची नोटीस जी गेली ती कोणाकडून कॅन्सल करता येईल मला सांगा.
हे आपले अण्णासाहेब
मग एक काम करू, तीनच त्याच्यावर मिटिंग आहे, ती कारवाई आपण पुढे टाकल्याला सांगू, तोपर्यंत तुमचा ओपिनियन तयार करा.
दोन मिनिटं, दोनच मिनिटं, दोनच मिनिटं थांबा, दोनच मिनिटं थांबा. हे घ्या, तुमचं पण
अण्णासाहेब येणार होते इथं, ते कसं काय आले?
येणार
पत्र आहे आणि दुसरं पण ओपिनियन आलेले आहे, वाचा तुम्ही ते. सर वेळ काढायचं काम करू नका, गोरगरिबांचा प्रश्न आहे, त्यांच्या घरांचा प्रश्न आहे.
त्यांनी काय सांगितलं होतं?
पावसाळ्यामध्ये अतिक्रमण करणं चुकीचं आहे सर.
ॲडव्होकेट चंद्रशेखर जाधव यांनी दिलेल्या अभिप्रायानुसार आपल्या स्तरावर दोन्ही पक्षाच्या उपस्थितीमध्ये सुनावणी घेऊन योग्य तो निर्णय आपल्या मार्फत घेण्यात यावा.
हा का घेतला नाही?
दत्ताभाऊ एक काम करू बरं का दत्ताभाऊ, ते जे म्हणतात ना अण्णा बोदडेंनी ऑर्डर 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 काढलेली आहे, आपण अण्णा बोदडेंना भेटू, पाच मिनिटात ती ऑर्डर डिसमिस करायला, कॅन्सल.
दोन्ही पक्षाला
ओके, किमान तीन महिने पुढे हात लावता येणार नाही झोपड्यांना, असं करून घेऊ.
हा, तीन महिन्यासाठी तरी टाका, पावसाळा होईपर्यंत.
तीन महिने कमीत कमी आपण ऑर्डर काढून घेऊ, तोपर्यंत यांचं लिगल ओपिनियन वगैरे सगळे होते,
हा, हो, लीगल ओपनिंग आपलं.
नाही होत सर, चुकीचं आहे, संविधानाच्या विरुद्ध जाणं तरी चुकीचं आहे.
बरोबर.
लोक आक्रमक होतील असं तरी काय करू नका, गरिबांवर अन्याय व्हायला लागले आहे साहेब, खरं अन्याय व्हायला लागलाय साहेब, चुकीचं आहे.
अहो आम्ही कागद आणि अहो तुम्हाला तुमच्या दृष्टीने अन्याय असेल आम्ही नाही म्हणत नाही, परंतु आम्ही कागद बघून काम. मी तर मागच्या वेळी हे म्हणाले होते कोर्टात जातो, मी मला कोर्टात गेले स्टे मला बरं आहे, तुम्हालाही बरं आम्हालाही बरं आहे.
मग आता कोर्टाची स्टे ऑर्डर आलेली आहे ना.
नाही, त्या त्या पार्टीला ऑलरेडी आहे ना साहेब,
तसं नाही तुम्ही म्हणा तुमचा तो तुम्ही पत्रव्यवहार ज्या दिवशी आले होते ना आले होते.
त्या विलास भोंडवेकडे ना, त्या विलास भोंडवेकडे ती ऑर्डरच आहे की आमचा वाद आहे.
मला एक म्हणायचंय, हायकोर्टाचा स्टे असताना तुमचं लिगल ओपिनियन मोठं आहे का हायकोर्ट महत्वाचं आहे?
आमच्या दृष्टीने निघालो. आम्ही काय आम्ही काय आम्ही काय वकील नाही.
तर कोर्टाला तुम्ही मानत नाही.
आम्हाला जर काय कळत नसेल तर आम्ही निघालो पाठवतो. मग लिगल बोला त्यांना.
मग तुमच्या लिगलनी सांगितलंय ना त्याच्यावरती स्टे आहे, तुम्ही असं काय करताय सर?
अहो म्हणलं, पण नंतर काय म्हणलं त्यांनी, सुनावणी करून निर्णय घ्यावा.
काय बोलली सुनावणी कोणाची? दोन पक्षाची. दोन पक्ष म्हणजे कोण झालं? दोन शेतकरी.
होतील ते. हे क- हे जे हे कोणी पत्र दिलं त्यांना बोलवतो.
संबंधित प्रतिनिधी नाही सर.
आणि तुम्ही म्हणताय दुसरे कोण असतील.
ऐका, परत तुम्ही चुकताय आता, परत तुम्ही चुकताय.
हा.
ज्यांचं पत्र आहे शेतकऱ्यांचं ते पत्र आपण घेतलंच नाही का? त्याची बाजू सत्य आहे, त्याच्याकडे कोर्टाची ऑर्डर आहे, त्याला टाळाटाळ केली.
अहो, मी काय म्हणलं
आणि ज्यांच्याकडून विषय निघून जाईल त्यांना घेतलंय पुढं.
मी काय म्हणलं, अहो अजूनही तुमचं त्याच्यावर आम्ही परत निघालो ओपिनियन घेऊ.
बघा सर, मी जाताना एवढं सांगन, जर गोरगरिबांच्या झोपड्या पडल्या मी अख्ख्या पालिकेचा अवघड करेन, मी एवढं सांगतोय.
हम्म.
बघा खरं सांगतो तुम्हाला, मी शेवटचं सांगतो. चला अण्णांना भेटू, चला.
तुम्ही तुमचं ओपिनियन घ्या. आपण अण्णा बोधडेंकडून ती
गोरगरिबांवर अन्याय करताय, संवैधानिक पदावर आहे, त्यांना समजलं पाहिजे ना.
ती ऑर्डर कॅन्सल
दोनशे तीनशे
हा, चुकीचं आहे या
करून घेऊ आपण.
दोनशे तीनशे घरं जाणार आहे साहेब.
गोष्टी.
दोनशे तीनशे घरं जाणार आहेत, बेघर होणार आहेत सगळं.
मग आणि इथले नाही, विदर्भातली लोक आहेत, त्यांचं इथं कोण आहे पालिकेत मला सांगा?
दोनशे तीनशे घरं. हो,
चाळीस वर्षापासून राहतात, काय करायचं त्यांनी?
गावालाही घर नाही, इथलं तुटलं जायचं
कुठंच घर नाही, काय करणार ती लोक? अहो सर, घरकुल योजनेमधली आहेत ती लोक.
सात बारा तिथं परत.
हा,
बरं,
लीगल ओपिनियन साठी तीन महिने.
अहो सगळं माहिती आहे त्यांना, काम करायचंच नाही तर बघून काय करणार आहे कागद ते?
सगळं माहिती आहे त्यांना. हा, कामच नाही करायचं त्यांना.
मग काय त्यांच्या पुढचा आहे का विषय? तेव्हा त्यांनीच परवानगी दिलेली आहे.
बिल्डर जसं म्हणतो तसं काम चालू आहे.
चला, चला, बोला.
तिकडून आपण ऑर्डर कॅन्सल करून घेऊ.